हां, चाल पुढची, चाल नेक्स्ट, चला. हां, समोर या, समोर. इमारतीची. हां, चाल का पुढे. हां, औ औषधाचा. चल. हां, दाखव ना, दाखव ना ते. अगं ते दाखव ना आम्हाला. हां, ॲ काय ते? ॲ. चाल का भूमी. त. हां, ठ ठशाचा. हां, माही. ऊसाचा. हां, ई इमारतीचा. हां. हां, चाल परी. समोर समोर या. नाही तर इथं समोर यायचं. हां, चला. ख. चाल रे प्रथमेश. ध. दोन दिलते ना तुझ्याकडे मी. चाल ना. क. चला ना. ळ. हां हां, चाल ग. अ अन्नासाचा. चल रे, ए चाल प्रथमेश, चाल ते. हा, काय नाही. हां, समर्थ चाल. रू ऋषीचा रू. चाल रे. आईचा. हां, उलटा कर, उलटा कर, उलटा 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 आणखी. अरे हां, असा. हां, सांग. हां, चाल रे कुणाल. हां, ऊ. हां, चाल रे पुढचा. हा, ओ. चाल रे युवराज. दाखवून दाखवून पुन्हा नीट दाखवायचं. हां, चाल रे पुढचा. श षटकोनाचा श. शाबास.